डोंबिवली MIDC परिसरात अमुदान कंपनीत झालेल्या स्फोटानंतर संपूर्ण डोंबिवली हादरली. या स्फोटात 12 जणांचा मृत्यू झाला, 50हून अधिक जण जखमी झाले, तर 9 कामगार अद्यापही बेपत्ता आहेत. घटनेनंतर NDRF, अग्निशमन विभाग यांच्या शोध कार्यात या कंपनीत आणि परिसरात 20 ते 22 मानवी अवशेष सापडले. मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम सुरू आहे. मयत बेपत्ता कामगारांच्या नातेवाईकांची DNA taste करून मृतदेहाची ओळख पटवण्याचं काम देखील सुरू आहे. तर दुसरीकडे बेपत्ता असलेले कर्मचाऱ्यांचे कुटुंबीय आजही कंपनीच्या परिसरात येऊन शोध घेण्याचा प्रयत्न करतायत. अमुदान कंपनीत काम करणारे भारत जयस्वार हे देखील या स्फोटात बेपत्ता आहेत. शोधकार्य दरम्यान भारत जयस्वार यांचं पॅन कार्ड सापडलं, मात्र भारत यांचा कोणताही सुगावा लागलेला नाही. भारत यांचे पत्नी, लहान मुले, त्यांचे काका दररोज कंपनीच्या परिसरात येतात आणि त्यांचा शोध घेण्याचा प्रयत्न करतायत. स्फोट झाला त्या दिवशी भारत जयस्वार नेहमीप्रमाणे अमुदान कंपनीत कामावर आले. 4 ते 5 महिन्यापूर्वीच ते या कंपनीत हेल्पर म्हणून कामाला लागले होते. दुपारी जेवणाच्या सुट्टीत त्यांचं पत्नी हेमा जयस्वार यांच्याशी बोलणं झालं. कॉल करून तू जेवलीस का, मुलगा जेवला का अशी विचारपूसही केली. भारत यांना गुरुवारचा उपवास होता, त्यामुळे भारत जेवण न करता पत्नीची आणि मुलाची विचारपूस करून पुन्हा कामाला लागले. त्यानंतर काही वेळातच मोठा स्फोट झाला. हेमाला माहिती मिळताच भारत यांना फोनवर संपर्क साधण्याचा प्रयत्न केला. नातेवाईकांना, ओळखीच्या व्यक्तींना फोन करून चौकशी केली. काहीच माहिती न मिळाल्याने यांनी सरळ घटनास्थळ गाठले. शेवटचे पतीसोबतचे बोलणे झाले. आज घटनेला आठवडा उलटून गेलाय. पती भारतचा शोध लागत नाही. गेल्या 8 दिवसांपासून जयस्वार यांची पत्नी हेमा यांनी रुग्णालयात शोध घेण्याचा प्रयत्न केला. पोलीस स्टेशनला हेलपाटेही मारले, मात्र अद्यापही भारत यांचा शोध न लागल्याने त्या हतबल झाल्यात.
उस दिन आपके पति से बातचीत हुई थी, कैसे, कब, कितने बजे वो काम पे निकले, क्या?
सुबह रोज़ के जैसा सुबह ही 8 बजे, 7:45 बजे निकल जाते हैं। 1 बजे खाना खाने के लंच टाइम पे फ़ोन किए थे मेरे को, 1:10 पे मेरी बात हुई थी उनसे।
उसके बाद उनका फ़ोन से
उसके बाद इसका ब्लास्ट हुआ, ऐसा आवाज़ आया हम लोग के इधर, पूरा धुआं धुआं उधर से भी कर रहा था। फिर हम लोग फ़ोन लगाने लगे, फ़ोन ही नहीं लग रहा था उनका।
उसके बाद जब आप यहाँ आए तो आपसे लोगों से बात हुई, तो उसके बाद हॉस्पिटल आप गए तो कैसे?
हम लोग इधर आए, इधर पुलिस वाले नहीं आने दे रहे थे।
हाँ।
वो लोग बोले हॉस्पिटल में जाके पता करो। हॉस्पिटल में जहाँ जहाँ बोले वहाँ वहाँ हम लोग गए, वहाँ देखे, फ़ोटो दिए, नाम बोले, लेकिन कुछ पता नहीं चला।
आम्ही कुटुंबाचा आधार गमावलाय. माझ्या पतीचा शोध घ्यावा सरकारने, माझ्या मुलांना शिक्षणासाठी मदत करावी अशी मागणी त्यांची पत्नी करत आहे.